दुपारचे वाजले आहेत 3 आणि मला खूप भूक लागली होती. सकाळी मी लवकर जेवली होती म्हणून मला आत्ता खूप भूक लागली होती. तर मी केला आहे खिचडी भात. म्हणजे हे ह्याला काय म्हणतात, हिरवे मोगे हे, आणि त्याचा खिचडी भात केला आहे आणि सोबत हे लोणचं आहे. तर आता मी एवढं खाती आहे.
हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि इथं आज मी आहे किचनमध्ये आणि म्हटलं आज काहीतरी नवीन बनवावं म्हणून मी इथं किचनमध्ये आहे. तर तुम्हाला दाखव. तर हा आहे गूळ. हा आहे गूळ. तर मी आज काय करणार आहे, हे आहे पीठ आणि हे आहे जायफळ. तर यांचं मी काय करणार आहे तर तुम्ही पहा. त्या गुळाचं मी पाणी करून घेतलं इथं, हे पाणी आहे आणि हे जायफळ आहे. तर मी आता याची पावडर करते. हे पीठ आहे, तर हे गुळाचं जे पाणी आहे हे ह्या पिठामध्ये टाकून मळून घेते आणि याचं आपण काहीतरी युनिक करणार आहे, तर तुम्ही ते लास्टला पहा. तर पहा, तर आपली जायफळाची पावडर टाकून झाली आहे ह्या पिठामध्ये. आता हे गुळाचं पाणी आहे हे टाकून मी पीठ मळणार आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि हे मी अर्ध्या तासासाठी असंच ठेवून देणार आहे. तर हे झाकून ठेवायचे, म्हणजे याला हवा नाही लागली पाहिजे. आपलं पीठ भिजून झाले, म्हणजे आता अर्धा तास झाला आहे आणि पहा याला कलरसुद्धा वेगळा आला आहे. तर आपण याचा आता काय करणार आहे, तर लाटून घेणार आहे आणि तेल गरम करायला ठेव. पहा अशी गोल चपातीसारखं मी लाटून घेतलं आहे आणि आता याला आपण आकार देणार आहे. तर पहा आपण आकार दिलेला आहे. आपण हे आता तळून घेणार आहे. आणि मी हे बनवलं आहे गुळाच्या पिठाच्या शंकरपाळ्या. गूळ टाकून पिठाच्या केलेले हे शंकरपाळ्या आहेत पहा.
जर तुम्हाला मैद्यापासून आवडत नसेल तर तुम्ही गव्हाच्या बनवू शकता, कारण खूप छान लागतात.